हात वरती घ्या सगळे, दोन्ही हात, दोन्ही हात उभा असलेले सर्वजण. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की, छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की. तुमचं आमचं नातं काय? जय शिवराय. आपण जर खऱ्या अर्थानं प्रामाणिक मराठी असाल तर खाली बसाल, माझं मत आहे. प्रामाणिक आपण जर आरक्षणासाठी आलेला असाल, माझी विनंती आपण कृपया खाली बसून घ्यायचं पटकन. आपण ओरिजिनल मराठी आहोत का? आपण सर्वजण ओरिजिनल मराठी आहोत का? माझ्या अगोदर बऱ्याचशा वक्त्यांनी आपल्याला सांगितलं की खाली बसून घ्या, परंतु आपण जर खाली बसत नसाल, आपल्या बांधवाला आपण जर किंमत देत नसाल, म्हणून बाकीचे आपल्या इथे बसले, हे महत्वाचं आहे. खाली बसा, सगळे खाली बसा. समोर झेंडे असलेले, टोप्या असलेले सर्व युवक युवती, आबालवृद्ध सर्वांना विनंती आहे. सर्वप्रथम या अहिल्यानगर शहरामध्ये आयोजित मराठा संघर्ष योद्धा सन्माननीय मनोजजी जरांगे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मराठा आरक्षण जनजागृती आणि शांतता रॅली व जनसंवाद सभा. माझा एक प्रामाणिक मत आहे, आपण या ठिकाणी आपलं काम धंदा सोडून पाचशे रुपये रोज आज मोलमजुरी मिळतोय, आपण ते बुडवून या ठिकाणी आलोय, मग खायचं ना, चिवड्याच्या पाकिटालाच मरणाची गर्दी घ्यायला. अहो आपण आलोय कशासाठी? समाजासाठी आलोय ना, समाजासाठी एक दिवस द्यायचं आपल्याला, एकच दिवस. माझं प्रामाणिक मत आहे, आपण या ठिकाणी आलो ना, वाहनांना लावायला थोडीशी मदत करा. ज्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था आहे त्या ठिकाणी आपण सर्वांनी थोडस स्वयंसेवक जरी आपल्याला संबोधलं गेलेला नसलं तरी आपण आपलं काम त्या ठिकाणी प्रामाणिकपणाने करावं, अशी माझी मनापासून तुम्हा सर्वांना विनंती आहे. खऱ्या अर्थानं या मराठा समाजाचा उद्रेक व्हायला कारण हा आपला जिल्हा, आणि याच जिल्ह्यापासून मी बोलताना वाईट वाटतंय, खरं तर या मराठा समाज जागा केव्हा झाला कोण सांगेल का? या ठिकाणी उभा असलेले जागा कधी झाला? कोपर्डी म्हणजे आमच्या गावाच्या अगदी एक दहा किलोमीटर असलेलं गाव. मी कर्जत तालुक्यातलाच युवक आहे. माझी प्रामाणिक अपेक्षा की आपल्याला आपल्या बहिणीला जर न्याय मिळवून द्यायचा आहे, आपल्या हक्काचं असलेलं सर्व तन मन धन आपल्याला घ्यायचंय, तर आपण सुद्धा त्याच्यामध्ये हजर जबाबीने उतरलं पाहिजे. अशी एक प्रामाणिक भूमिका एक आपण ओरिजिनल मराठी आपण ज्याला म्हणून घेतो त्याला माझी विनंती आहे, आपण या ठिकाणी आल्यानंतर आपण ज्यासाठी आलोय तो पिंड आपण एक टक्काही बाजूला न ठेवता जे आपल्याला हासिल करायचंय, जे मिळवायचंय, त्यासाठी आपण खरं तर तन मन धनाने यामध्ये उतरलं पाहिजे. मगाशी महाराजांना विनम्र अभिवादन करायला जात असताना मी अनेकांना पाहिलं, वरती जायचं फक्त फोटो काढायचे.
आपण महाराजांसोबत नक्की फोटो काढा. आता खरं तर मी तुम्हाला दिलगिरी व्यक्त करेन, महाराजांसोबत फोटो काढण्याची आपली लायकी आहे का? आहे का लायकी? आपण काढतोय, स्टेटसला ठेवतोय, मला नक्कीच मान्य आहे, मीही काढलाय, मीही त्याचा गुन्हेगार आहे. परंतु महाराजांचे विचार आपण आचरणात आणले पाहिजे, तेव्हा आपल्याला हे बाकीचे जे आहेत ते आपला आहे तो मान आपल्याला त्या ठिकाणी देतील. माझा प्रामाणिक मत आहे, खऱ्या अर्थानं आपण आता तसं तर जातीवाचक बोलणं योग्य नाही, मी बोलणार पण नाही, बोलण्यासारखं भरपूर आहे, परंतु मला या ठिकाणी अखंड मराठा समाज कर्जत नगर शहर यांच्या वतीनं हे आयोजित या सभेचं सर्व नियोजन ज्यांनी केलंय, खरं तर आमच्या कर्जत आणि जामखेड विधानसभा मतदारसंघातून या क्षेत्रातून आलेले सर्व मराठा बांधवांचं या शहरातील आयोजकांच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभ स्वागत या निमित्ताने या ठिकाणी करतो. माझं लांबलेलं भाषण, थोडके मोडके शब्द या निमित्ताने या ठिकाणी थांबवतो. सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. एक घोषणा फक्त द्यायची.